व्यंकटराव हायस्कूल व जूनियर कॉलेजमध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन उत्साहात साजरा. व्यंकटराव हायस्कूलमध्ये एकोणतीस ऑगस्ट हा मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिन म्हणजेच राष्ट्रीय क्रीडा दिन उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ ए एम कांबळे यांनी केले, तर हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्याबद्दल श्री डी बी चौगुले सर यांनी माहिती सांगितली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपनिरीक्षक श्री भरत काकतकर व निरीक्षक श्री शब्बीर बोचकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर व विभागीय स्तरावर दैदिप्यमान यश संपादन केलेल्या खेळाडूंचा व सर्व क्रीडा शिक्षकांचा देखील सन्मान करण्यात आला. त्यानंतर दोरीवरचे मल्लखांब व योगासनाचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना इचलकरंजी एज्युकेशन सोसायटीचे सर्व पदाधिकारी तसेच प्रशालेचे मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापक श्री एम एस खराडे, पर्यवेक्षक तसेच कार्याध्यक्षा सौ एस एस कुंडले, प्रशालेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग या सर्वांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन क्रीडा शिक्षक श्री व्ही एस माळी यांनी केले, तर आभार प्रशालेचे पर्यवेक्षक श्री जी एम बरगाले यांनी मानले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.